जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मायणी मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार होती. कारण मित्रांनो, या सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूर विरुद्ध सासवडकरांचा बादल विरुद्ध जामनेरकरांचा स्वराज विरुद्ध चितईकरांचा वॉन्टेड विरुद्ध भाकरवाडीचा साहेब्या विरुद्ध दादा सरकार यांचा पक्षा यांच्यामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक तीनचा फेरा सुटला आणि या सेमी क्रमांक तीनमध्ये जबरदस्त अशी लढत चालू झाली. मित्रांनो, कोण कोणाला कमी नव्हते, सर्वच नंदी खूप जबरदस्तरित्या पळत होते. त्यात आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आणि खरसुंडीकरांचा बब्या ही गाडी खूप जबरदस्तरित्या पळत होती. मित्रांनो, गाडी खूप पुढे पळत होती, मात्र कालांतराने तोंडावरती बकासूर आणि खरसुंडीकरांचा बब्या यांच्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळे सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूरचा आणि खरसुंडीकरांचा बब्याचा थोडक्यासाठी पराभव झाला. तर मित्रांनो, गाडी खूप पुढे पळत होती. मित्रांनो, होत्याचं नव्हतं पाहायला मिळालं, कारण मित्रांनो असं वाटत होतं बकासूर आणि खरसुंडीकरांचा बब्या सुट्टा निकाल घेईल, पण मित्रांनो शेवटच्या क्षणाला सासवडकरांचा बादल आणि पाखऱ्या या गाडीने बाजी मारली आणि त्यामुळे सेमी क्रमांक तीनमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज सुद्धा बकासूर खूप जबरदस्तरित्या पळत होता, पण मित्रांनो थोडी नशिबाने पुन्हा एकदा साथ दिली नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, येत्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.